वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तेच वातावरण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने कोल्हापूर, सोलापूर भागांमध्ये सकाळपर्यंत किंवा रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत डायव्हर्ट होणार आहे. सोलापूरपासून अंदाजे 125 किलोमीटर असलेल्या महालिंगपूर या भागाकडे वातावरण वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण हुबळीपासून ते बेळगावपर्यंतचा मधला पट्ट्यामध्ये गारपीट सदृश्य ते वादळी वाऱ्यासह नुकसानग्रस्त पाऊस सध्या या कर्नाटकमध्ये चालू आहे. याची परिस्थिती ही विजापूर ते सांगली सोलापूर भागाकडे देखील सरकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे हा जो बनलेला स्पॉट आहे तो स्पॉट सोलापूर धाराशिवपर्यंत सकाळपर्यंत मजल मारेल अशी शक्यता आहे. तर आजच्या लाईव्हच्या दरम्यानमध्ये सांगली, सोलापूर, लातूरपर्यंत असलेल्या शेतकऱ्यांनी आपलं हळद किंवा कांद्याच्या गंजा असतील तर ताबडतोब झाकून घ्या. रात्री 12-1 वाजेपर्यंत झाकण्याची तयारी करून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. सकाळपर्यंत या भागांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस हलका ते मध्यम आहे, सर्वदूर मात्र नाही आहे. आज सध्या आपण बघतोय की मराठवाडा असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथे सर्व ठिकाणी वातावरण हे 100% ढगाळलेलं झालेलं आहे. आता या वातावरणाने फारसा दम नाही आहे, वातावरण गोंगारलेलं आहे, घाबरण्यासारखं नाही आहे. किरकोळ हलक्या सरी याच्यामधून पडतील. फक्त जो काही सांगली, सोलापूर आणि लातूरचा जो काही पट्टा आहे सध्याच्या घडीला आजच्या डेटला या शेतकऱ्यांनी माल झाकावंच लागणार आहे, कारण की बेळगावपासून ते हुबळीपर्यंत सांगलीपर्यंतच्या एरियामध्ये मोठा क्लाउडिंगचा स्पॉट बनलेला आहे, ज्यामध्ये वादळी वाऱ्यासह सध्याच्या घडीला पाऊस तो चालू आहे. पुणे, अहिल्यादेवी नगर परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये वातावरण हे प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं झाले. गरमीची लेवल देखील चांगलीच आहे, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना सध्या धाक वाढतोय. मित्रांनो, हलक्या सरीत एका दोन ठिकाणी पावसाची अपेक्षा आहे. मोठी किंवा पाणी साचेल अशी कंडिशन आपल्या खानदेशमध्येही नाही आहे आणि विदर्भातही नाही आहे. पण या भागामध्ये सकाळच्या पारी अशाच प्रकारचे ढग येतील आणि केसारल्यावाणी धारा उतरलेले आपल्याला पाहायला मिळतील. पण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं सांगितलं आहे त्या पद्धतीनं नियोजन तयारीला कदाचित तुम्ही 4 तारखेपर्यंत कांदा वगैरे काढत असाल किंवा हळद उकडायची राहिली असेल तर उकडणं थांबवू देखील शकता, कारण की सध्याची जी कंडिशन आहे पाऊस हा सर्वदूर होणार नाही आहे, पण घाबरणूक आणि एखाद दोन ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार वातावरणाचा फटका देखील बसणार आहे. आता मेन पॉईंटवर येतोय, सगळ्या जिल्ह्यांची नावं घेणार आहे, थोडी काळजी करू नका. बघा, आजची कंडिशन आणि उद्याची कंडिशन पाहून घ्या आणि नंतर तुम्ही सगळ्यांनी आपले प्रश्न विचारायला सुरुवात करा. सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, तुळजापूर या भागापर्यंत आज संध्याकाळी किंवा उद्या पहाटेपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. झाकाय पाकायचं राहिलं असेल तर मजबूत झाकून घ्या, कारण की सांगलीला आणि सोलापूरला आज मध्यरात्रीपर्यंत थोडा धाक आहे. अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी झाकण्याचं काम चालूच ठेवायचं आहे. पुढचे 4 ते 5 दिवस या भागातल्या शेतकऱ्यांनी काम बंद ठेवलं तरी चालतंय. कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर 1-2 ठिकाणी आज संध्याकाळी हलक्या पाऊस होईल. मोठी कंडिशन नाही आहे, पण आभाळ असं बाहेर आलं आहे की तुम्ही सगळे घाबरला आहात. गरमीसुद्धा तुमच्या भागांमध्ये, इकडे बीड जिल्हा असेल, जालना असेल, नांदेडपर्यंतचा भाग असेल की आणि जळगाव वगैरे सगळ्या भागांमध्ये गरमी हाय लेवलला गेली आहे, त्यामुळे आपण घाबरतात. पण त्या ढगांची जी जाडी आहे ही वाहुनी पाऊस करणारी नाही आहे. त्या ढगांच्या मायक्रॉनची जी संख्या आपण जर पाहिली तर तीसुद्धा 35-40च्या आसपास घरामध्ये आहे. तो पाऊस सर्वदूर पडणार नाही आहे. पण फक्त सांगली, सोलापूर आणि कदाचित धाराशिवपर्यंत आजच संध्याकाळी मुजल मारणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी अलर्ट राहायचं आहे. तर उद्या पहाटेपर्यंत आभाळ कोणत्या भागामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात राहील? तो नाशिक जिल्हा आहे, लातूर, परभणी, नांदेड, बुलढाणा, देऊळगाव राजा, जालना या परिसरामध्ये सर्वाधिक वातावरण असेल. उद्या नाशिक क्षेत्रामध्ये आणि धुळ्यामध्ये, जळगावमध्ये सकाळीच पावसाला सुरुवात होईल. पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल, सर्वदूर नाही आहे. त्यामुळे झाकण्याचं काम सगळ्यांनी करा, पाऊस हा काही ठिकाणी पडेल. उद्याचं वातावरण जे आहे, उद्या दुपारनंतर पुन्हा गरमीची लेवल हाय लेवलवरती जाईल. उद्या रेकॉर्ड ब्रेक उष्णता जी असणार आहे ती नागपूर ते जळगाव या भागापर्यंत आहे आणि उद्यापासून पावसाला सुरुवात होते. सगळ्यात पहिल्या रडारवरती जो भाग असेल तो तुळजापूर, सांगली, सातारा, नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या संध्याकाळपर्यंत किंवा उद्या पहाटेपर्यंत हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मित्रांनो, पावसाचा जो जोर आहे आणि जी कंडिशन आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना वाटलं असेल की वातावरण क्लिअर आहे, एवढं भयंकर आभाळ येणार नाही आहे, पण सिस्टम तशा पद्धतीनं सक्रीय आहे. म्हणून मागील 12 ते 13 दिवसापासून सातत्याने ह्या तारखेचा उल्लेख करत आहे. त्यामुळे मित्रांनो सतर्क राहा, अलर्ट राहा. नुकसान तुमचं माझं देखील या गोष्टीमध्ये होणार आहे. कॉलिंग करणाऱ्याला एक विनंती आहे, जसं आपल्याकडे शेत आहे तसं माझ्याकडे आहे, नियोजन मलाही करावं लागतं आहे. यूट्यूबवरती किंवा आपल्या कॉलिंगवरती सातत्यानं मला राहायला चालत नाही आहे. त्यामुळे जेवढी माहिती मी लाईव्हच्या माध्यमातून देतोय तेवढी पूर्णपणे ऐकत चालत जा. बघा, उद्या 31 तारखेपासून पावसाला ॲक्च्युअल सुरुवात होणार आहे. तो भाग म्हणजे नाशिक जिल्हा, मुंबई, कोकण किनारपट्टीसह सातारा, सांगली, पुणे, इकडे अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात देखील 31 आणि 1 तारखेला पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्यामध्ये देखील काही ठिकाणी भाग बदलत हा पाऊस सक्रीय होणार आहे. मंगळवारी नाशिक जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी कामं बंद ठेवायची आणि झाका पडण्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आता वळतो इकडे हिंगोली वाशिम जिल्ह्याकडे. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडे आणि हिंगोलीची जी कंडिशन आहे ही मध्यम स्तरावरती आहे, धरसोड पकड या कंडिशनमध्ये आहे. इकडे सरळ सरळ हा पाऊस जास्त जोराचा जरी नाही झाला तरी यांना मात्र कंडिशन पावसाची नॉर्मल पद्धतीने होणार आहे. ठीक आहे, मी तुमच्या कमेंट सगळ्यांच्या घेणार आहे, फक्त मला एकदा सगळ्या तारखा सविस्तर सांगून देऊ द्या. तारीख बुधवारची येते, परवाच्या डेटची. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये हा पाऊस डायव्हर्ट होणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ देखील ह्या पावसाच्या तारखेवरती आहे. आपल्याला 4 ते 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायचं आहे. आता तुमच्या कमेंट घेईल, सगळ्यांनी कमेंटसाठी आपली तालुका जिल्हा प्रोव्हाइड करायचा आहे. जाफराबादमध्ये देखील पाऊस आहे जोशी सर, ठीक आहे. अहिल्यादेवी नगर राहुरी परिसरामध्ये एक सकाळपर्यंत हलक्या सरी होतील बऱ्याच ठिकाणी, झाकून ठेवत चला, गरमीची लेवल हाय लेवलवरती आहे तुमच्या भागांमध्ये. संगमनेरला आज पहाटेपर्यंत काही ठिकाणी तर उद्या संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी हा पाऊस असेल. पाऊस हा नेहमी तुमच्या भागात 3 दिवस वातावरण सक्रिय ठेवणार आहे. 4 ते 5 तारखेपर्यंत ह्या वातावरणाचा जोर जास्त प्रमाणात असेल. पाऊस काय मुसळधार किंवा अतिमुसळधार अशी काही कंडिशन नाही आणि ती सर्वदूर नाही आहे. पाऊस हा काही मोजक्या ठिकाणी पडेल, पण वातावरण खूप खतरनाक ह्या पद्धतीनं होणार आहे. काही ठिकाणी वारं काऊल सुटणारी कंडिशन सध्या सांगली ते सोलापूर भागामध्ये क्रिएट होणार आहे. घनसावंगीमध्ये भालटेसर हलक्यासारखी पडणार आहेत. तारीख उद्याची सुद्धा आहे आणि 1-2 तारखेपर्यंत ही कंडिशन जास्त प्रमाणात आहे. वसमत, येवला, परभणी ह्या देखील भागांमध्ये उद्या काही ठिकाणी हलक्या सरी पहाटच्या वेळी होतील. वातावरण खूप भयंकर असं ढगाळलेलं उद्या देखील होणार आहे. हवेली तालुका पुणे जिल्हा आपल्या भागात सुद्धा तारीख 31 आहे, म्हणजे उद्याची तारीख आहे. संध्याकाळपर्यंत हलक्या पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. उद्या देखील वातावरण सक्रीय राहणार आहे. मंदाकिनी जाधव, बीड केजमध्ये सुद्धा वातावरण सक्रिय आहे उद्या सकाळपर्यंत. आज सुद्धा रात्री तुम्हाला काही ठिकाणी.